नमस्कार खवय्यांनो, welcome to my YouTube channel. आज मी सीताफळाची बासुंदी करणार आहे. चला बघूया आपण सीताफळाची बासुंदी कशी करायची. प्रथम मी चार ते पाच सीताफळं घेतलेली आहेत. चांगली पिकलेली आहेत ही सीताफळं. प्रथम आपल्याला त्याचा गर काढून घ्यायचा आहे, आतले सगळा गाभा. सीताफळ चांगली पिकली असल्यामुळे त्याचा गर व्यवस्थित निघतो. चमच्याच्या सहाय्याने बघा मी कसा गर काढलेला आहे सगळा. हा अशा प्रकारे मी गर काढलेला आहे. आता हा चार ते पाच सीताफळाचा गर काढलेला आहे मी. आता हा आपल्याला ग्राइंडरमध्ये घालायचा आहे. ग्राइंडरमध्ये घातल्यानंतर बिया एकीकडे आणि हा गर एकीकडे होतो. बघा हे अशा प्रकारे मी सगळं एकत्र घातलेलं आहे. ही चार ते पाच सीताफळ आहेत. बघा हे अशा प्रकारे ग्राइंडरचा वापर केला आहे मी. आता अशा प्रकारे मी हे ग्राइंडरमध्ये बारीक केलेलं आहे मोदक पात्रात घालून. आता हे मी मोदक पात्रामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने मी गर हलवत आहे. बघा अशा प्रकारे आपला गर निघलेला आहे. बिया सगळ्या काढलेल्या आहेत यामध्ये. आता मी बासुंदीसाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे. पाच ते सहा सीताफळासाठी आपल्याला एक लिटर दूध बास आहे.
मंद ठेवायचं.
आता मी एक लिटर दूध तापायसाठी ठेवलेलं आहे.
बोल.
आता आपल्याला दुधाला उकळी आणायची आहे. बघा आता आपलं दूध उकळलेलं आहे. आता दूध आपल्याला पंधरा ते वीस मिनटं उकळू द्यायचं आहे. थोडंसं आटलं पाहिजे दूध.
बोल.
आता अशा प्रकारे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं दूध मंद आचेवर आटवून घ्यायचं आहे. दूध आटत आल्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे त्यामध्ये. तुमच्या गोडीनुसार तुम्ही साखर टाकू शकतायसा, तुम्हाला किती हवी तेवढी. मी एक दीड वाटी टाकलेली आहे साखर एक लिटर दुधाला. आता आपल्याला सीताफळाचा गर त्यामध्ये घालायचा आहे. अशा प्रकारे आता आपलं सीताफळाचा गर घालून झालेला आहे. त्यामध्ये पाच मिनटं आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. वरून आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे त्यामध्ये, काजू आणि बदामचे तुकडे. हे काजूचे बदामचे तुकडे मी त्यामध्ये घालत आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला एक पाच ते दहा मिनटं थंड होऊ द्यायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आपल्याला हे. आता बघू शकताय आपली रबडी बासुंदी तयार झालेली आहे सीताफळची.